So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत मित्रांनो, इथे सगळे फ्रेश व्हायला लागले, तोंड बिन धुतात. आता इथून आम्ही रायगडावर जाणार आहेत. आम्ही तिकीट काढलंय. हे बघा मित्रांनो, ह्या रोपवेने आम्ही जाणार आहोत.
सो फायनली मित्रांनो, आम्हाला नेण्यासाठी Ropeway आलेला आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही रोपवेमध्ये बसलोय, जातोय आता रायगडाकडे वरती वरती.
बघा, आता आम्ही वरती वरती जातोय. चला मित्रांनो, आता चाललंय रायगड.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करूया.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आम्ही आज जाणार आहोत रायगडावर. रायगडावर शिवरायांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे फॅमिली जाणार आहोत. म्हणजे सगळे महिला मंडळ, आम्ही सगळे 8 जण, म्हणजे खूप जण आहेत आम्ही सगळे जाणार आहोत. तर चला तुम्हाला सगळं दाखवतो मी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला मित्रांनो, इथे सगळे फ्रेश व्हायला लागले, तोंड बिन धुतात. आता इथून आम्ही रायगडावर जाणार आहेत.
चालत.
चालत सगळे दमून दमून. हे बघा, हे वरती रायगड आहे. चालत गेलो तर चालत जाऊ, नाही तर Ropeway असते, लिफ्ट असते, त्याने जाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं जेवायला बसले आणि गाई परेशान करताय त्यांना.
हाणायला मारायला लागली गाय.
बघा मित्रांनो, आम्ही रायगडच्या पायथ्याशी जेवण करत आहोत सगळे. इकडे बघा सगळे.
बघा मित्रांनो, आम्ही इकडं सगळं सावलीमध्ये बसून जेवण करतोय. आता काही वेळातच निघणार आहोत आम्ही रायगडावर चढण्यासाठी. तर चला.
हे बघा मित्रांनो, हे गाव आहे. हे गाव कोणतं आहे रे?
गाव माझं का?
नाही, तुमचं नाही, हे गाव म्हणतोय मी. बघा ना, इथं गाव आहे हे राय.
सो फायनली मित्रांनो, या गावाचं नाव आहे हिरकणीवाडी. हे रायगडाच्या पायथ्याशीच आहे. बघा किती छान गाव आहे.
बघा, आम्ही एवढेच राहिलो, बाकी सगळ्या घाबरून बसल्या.
अजून 80 वर्ष.
आता आम्ही रोपवेने जाणार आहे. तिथून दिसत नाही तुम्हाला, पुढे गेला दाखवतो.
सगळं सगळं उघड आहे.
हे बघा, ते Ropeway तुम्हाला दिसतंय का नाही? त्यांनी आता आम्ही जाणार आहोत. डेंजर तर दिसतं ते,
जिंदगीत एकदा कधी यायचं आणि कधी मरायचे.
हा, गेले अजून 80 वर्ष जगणार.
पण जाणार आहोत. रिक्स रिक्स घेणार. चला, ही शाळा आहे
तालुका महाड, हिरकणीवाडी.
हिरकणीवाडी आणि हे समोर आहे महाड रायगड. ही रोपवेची पार्किंग आहे.
रोपवेच्या तिकिटासाठी कोणी एकाने जावे सगळ्या ग्रुपचं नाव घेऊन.
Ropeway म्हणजे वरती जायची लिफ्ट रायगडाकडे. हे वाचून घ्या मित्रांनो, Ropeway बद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे, तुम्ही वाचून घ्या. बघा मित्रांनो, आता आम्ही तिकीट काढलंय. आम्ही सगळे 8 जण आहेत, प्रत्येकी 310, सगळ्यांचे 2480 रुपये झालेत. रोपवेचं तिकीट आहे 310 येणं जाणं. चला हे बघा मित्रांनो, ह्या रोपवेने आम्ही जाणार आहोत. आमचा नंबर अजून बाकी आहे. डायरेक्ट रायगडावर हे Ropeway 15 ते 20 मिनिटात टच होते. इथं नंबर लावली सगळ्यांची. आता दाखवा आता हे आमची टीम आहे सगळे. आमचा 357 आहे, 357 नंबर आहे. आता आमचा नंबर आला. चला आता आम्ही आतमध्ये आलोय. आता जातो इथून लाईन लावून. हे रोपवेची लाईन आहे. चला हे बघा मित्रांनो, आमच्या 8 जणांचा ग्रुप. आम्ही जास्त जण होतो, पण काही जण आले नाही घाबरून रोपवेला. सो फायनली मित्रांनो, आम्हाला Ropeway नेण्यासाठी आलेला आहे. बघा किती स्लो पद्धतीने येते येण्याच्या वेळी आणि जाण्याच्या वेळी खूप फास्ट जात आहे. तर चला तुम्हाला दाखवतोच व्हिडिओमध्ये, शेवट पण राहतं. चला चला आता आम्ही याच्यात जाणार आहोत. बघा आमचा Ropeway वेगाने निघाले.
हा, व्हॉट्सअपला पाठवते. हा.
हे रोहित, ह्या मावशी, हे मी. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शांताबाई रंगनाथ साळवे.
हा, शांताबाई मावशी,
माझं नाव जमुनाबाई शिवाजी रणशूर.
शांताबाई. हा.
यमुनाबाई मावशी आणि या योगेश भाऊ. आणि आमचा व्हिडिओ गेला खाली.
हा, हा, जा, काय.
बघा आता आम्ही वरती वरती जातोय.
आले वर आलो.
संगीता भालेराव.
हा, या मावशी.
खाल्ले डायरेक्ट.
काय वाटत नाही बघा ना. मित्रांनो, आम्ही सगळे 8 जण आहोत. आम्ही 6 जण एका रोपवेमध्ये बसलो आणि 3 जण दुसऱ्या रोपवेमध्ये बसले. तर चला तुम्हाला सगळं दाखवतो.
असं तर काय वाटलं नाही.
कोण पडला तर?
त्यांना माणसं दिसले असं तर काय वाटलं नसतं.
कोण पडला तर?
त्यांना माणसं दिसले नाहीत.
तसं नाही म्हणत.
अरे ते डायरेक्ट सरळ चालले.
हा ना मग.
गेला किती भारी आला आपण. आणि म्हणता 1 किलोमीटर पण नाही आहे अंतर.
अरे असं येऊ बस सरळ आहे म्हणून चढताना असं आडवं तिडवं जावं लागतं तर लांब पाहिजे.
किती
थोडं लांब पाहिजे ना. हे अरे हे खाली उतरायला ना, खाली उतरायला.
आता माणसं नाहीत ना म्हणून.
हा?
हा, माणसं पुन्हा माणसं बसले.
हा, चालतंय.
आता खाली बघू वाटेल. कॅमेरा कॅमेरा फक्त तू बघ खाली.
हा.
हा बरोबर, बघण्यासाठी झाले का?
पैसे दे.
लग्नाचं येऊन येताना एवढं काही
अजून कुठं जायचं नाही.
काम काम
करायचं एकदा एन्जॉय करायचा.
ते साक्षी म्हणून लागली बापरे, मी पहिल्यांदा पाहिलं त्यांना फिरायला.
मी कधीच नाही गेला फिरायला लग्नापासून आम्हाला.
कुठेच जात नाही, कुठंच नाही. काम आलं का आपल्या घरी.
हे घे, व्यवस्थित काढ.
3 मिनिटं काढतो. मग मला फोन पडायला वाटायला. धर नीट धर.
आमचं दाखव, शेती जमीन दाखव. माझी एवढी एकर आहे, तेवढी एकर.
2 एकर वावर आहे आमचं बोरगावला.
बोरगावला का इथं?
बोरगावला.
ए, थांबली मध्ये.
अरे यार, कानात वाजायला लागले.
ना ते वरती चालली ना सरळ सरळ.
मध्ये नाही थांबलं, वरी वरी चालली सर.
गाईस,
सरळ सरळ वरती चालली ना ती त्याच्या.
तुम्ही पाहू शकता.
आम्ही दाखव, तू एकच नको दाखव.
वाईड मध्ये काढायचं ना.
स्टेशन दाखव. आम्ही पोहोचलो डोंगरावर.
आम्ही पोहोचलो, 200 रुपये गेले फुकट.
310.
Made in China.
फुकट आपलं एक डुबरी गेली नाही.
हे माणसं दाखव.
फुकट काहीच गेलं नाही आपलं, मस्त कामच काम गेलं झालं.
हे बघा हे माणसं. हे बघा Raigad Ropeway. चला, टाइम प्लीज, भेटू मग 2 वाजता.
चला मित्रांनो, आता चालले रायगड राजाची समाधी बघण्यासाठी. बाकी सगळ्या माझ्या मागं आहेत मावशा. आम्ही पूर्ण 8 जण आहेत. आता ही भवानी प्रतीक्षा केंद्राला. हे बघा मित्रांनो, लिफ्टने आल्यानंतर इथं गड बघण्यासाठी पैसे द्यावे लागतात 25 रुपये. चला आता आपण गड बघायला जाऊया.
हे वाचून घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर चला मित्रांनो, आपण आता चढत आहोत गड. आपण रोपवेनी पण आलो आहोत, पण त्याच्यावरती पण आहे अजून, म्हणजे खूप चालावं लागतं, अजून आहेत बऱ्याच शिड्या. तर चला आपण जाऊया. चला,
इकडे फिरव.
हा फक्त नजारा मित्रांनो, आपण जे तिकीट वगैरे काढतो तिथला नजारा आहे. आपल्याला वरचा नजारा तर अजून बघायचा आहे. चला,
हा, thank you.
ते एका जागेवर उभं राहा.
लय मजा माझ्यासारखं.
अरे तू थांब एका जागेवर, आम्ही असं जातो पुढं.
हा, चाललं का माघारी? ए, माघारी चाललं हळूहळू.
आता आम्ही आलो आहे किल्ल्यावर.
हे बघा रायगडचा किल्ला. आम्ही रोपवेने पण आलोय, तरी थोड्या शिड्या चढायला तरी दमलेत.
हा,
पूर्ण शिड्या चढल्याचं काय झालं असतं, वाटोळच झालं असतं सगळ्याच.
परत
मग इथून इतकं दमलं तर पूर्ण कसं चढले असतं.
हे बघा मित्रांनो, किती ऐतिहासिक ठिकाण आहे, किती जुनं आहे, तरी पण आता आहे. जे काही तुटले ते तुटले, पण तरी पण पुरावा त्यांचा आताही साबित आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय असं. ते पण एकदम डोंगरावरती कसं बांधलं असेल एवढं मोठं रायगड, हे याचं कळतच नाही. एवढा मोठे मोठे दगड कसे वरती आणले असतील ते काही अजिबात अंदाज नाही त्याचा. किती छान दिसतंय बघा तुम्ही.
सुनील सुनील, तिथून मागून एक मोठा फोटो असा. ही बेस दावरी बाजरी.
सारखीच आहे ना.
हे सगळे धान्याचे कोठार आहेत.
राशन ठेवायची जागा ती. ही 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 जागा ही ही.
कोणी हे समोरचं ना.
मित्रांनो, जे तुम्ही आता बघितलंय ते धान्याचं कोठार होतं, जिथं ते सैनिक सगळे होते, शिवाजी महाराजांचे सैनिक वगैरे, त्यांना इथं धान्य गोळा करून दिलं जात होतं. मग ते इथं आणून ठेवायचे आणि इथून म्हणजे असेच बरेच कोठार आहेत. तुम्हाला दाखवतो मी हळूहळू करून, तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तर चला तुम्हाला सगळे कोठार दाखवतो. मग राणीचे महाल, राणी कुठं राहायच्या, काय राहायच्या, सगळं सगळं तुम्हाला A to Z दाखवतो. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला
एवढं मोठमोठे घर. हा रे, एवढे मोठमोठे घर. हा.
आपण गाईड.
चला आता समाधीकडे
चला आता मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीकडे जात आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला आपण सगळे जात आहोत, म्हणजे आम्ही सगळे जात आहोत. तर चला.
असे बोलतात ना. मरू वाचू
केवढा इथे दगडाची
हे बघा मित्रांनो,
दगडी
बांधलं या.
किती
केवढा आहे.
आणि काय ते याची होती का याची जागा?
मोठे मोठे बांधकाम केले.
का तिकडं पुढे, तिकडं पुढे
हा.
कसं बांधलं असेल बघा ना एवढा वर.
ते भोईर आहे ना, भोईर याच्यातून खाली निसटायचं आहे याच्यात
हम्म हम्म.
आणि याच्यात लपायचं.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान बांधलेलं आहे आणि किती सुंदर बांधलेलं आहे. कसं बांधलं असेल याचा तुम्ही अंदाज लावू शकता. किती मोठमोठे दगड वरती उचलून आणले असतील, किती ताकदवर असतील ते मावळे शिवाजी महाराजांच्या काळातले. तर तुम्ही बघू शकता. असंच तुम्हाला बरंच काय दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहतो. चला.
नागपूरला आम्ही बघते बाया, त्याची कोठडी आहे ना तर आपले
ते मोठे बाबासाहेब यांचं कार्य
हा, त्यांना मला तसंच बसा.
हा, तुम्ही चक्कर येईल तुम्हाला. अरे बापरे,
या या, हळूहळू द्या.
काय राहायला यायले का
कोण?
हे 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 बांधायले तर लोक ते
हा, तसंच वाटतंय.
घर बांधायला.
किती भारी ही.
बघा ना
हा, आणि काय म्हाताऱ्या भिवून पळाला बाई खालच्या खाली.
ते पाणी किती मस्त वाटत इथे.
जाशील तू खाली.
कसं बांधलं असं एवढ्या वरवर.
काही नाही करे.
झोपा येते, झोप काढा.
हे बघा मित्रांनो, ते विहीर अजून पाणी आटलं नाही.
विहीर नाही ते तलाव आहे.
कुठून कुठून येतं पाणी
तलाव लय मोठं.
तलाव आहे ते, विहीर एवढी मोठी.
एवढं खालून कसं वर पाणी येत असून.
आता ते जेवायला कुठे आहे?
इथं बसा, हवा लागेल इकडे बसा ना चांगली.
बाजारपेठेत का? हा, येत.
ते त्यांनी दाखवलं ना ते पुढं भाषण दिलं.
ह्या सगळ्या पर्वत रांगा आहेत मोठमोठ्या, यामुळे काय होतं रे.
मुंबईला पोहोचतो. अरे हे पश्चिम घाट आहेत ना, नाही का त्याला औरंगजेब याला बोलायचे.
हो बघा की कमाल आहे बाबा.
हे बघा, हे लढायचं ठिकाणी शत्रू कोणत्या दाराने येतात कोणत्या नाही हे तुम्ही बघणार, त्याच्यावर हमला करणार.
काढा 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 व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
तिकडे जाऊन फोटो काढ. खाना अलबत्ता नाही तो.
कोणी गाईड बीड आलंय की नाही? हे कलबत खाना म्हणजे काय मला माहित नाही.
अरे सिक्रेट डिसिजन घ्यायचे, कोणते निर्णय बिर्णय घ्यायचे.
इथं जे मावळे होते ते येतो बसून हे करायचे, डिसिजन ठरवायचे कसं लढायचं काय लढायचं.
तलाव आहे तिथलं म्हणून जाऊ नको जिथनं पण तलाव.
कोणी सिक्युरिटी म्हणजे गाईड बीड,
म्हणजे असे हे नाही का, राजे महाराजांची मीटिंग असते ना, पंचायत असते, ते बसवतात ना.
हा जे मावळे होते ना लढणारे ते मीटिंग करायचे.
काय करायचं तेव्हा खाली जायचं आणि मग हिसाब करत बसायचं.
कशाला त्याच्या खाली चाललाय?
राणी नाते ती.
व्हिडिओ काढणार मग मी खाली आलो तिथं.
हे बघा, या डोंगरामध्ये घुसलाय, काय करतोय काय माहित. हा, आता तिकडून उडी मारणार आहे. हा हा, नको. काढ काढ काढ. तलाव दाखव सगळा. त्याच्यामध्ये बघ काय आहे.
फोटो काढायचा काय? इथं उभा राहिला फोटो काढतो.
हे घे, हे घे, मला घे कॅमेरा.
घरून उभा राहा. काय फोटो काढायचा?
व्हिडिओ मध्ये घे, नंतर फोटो मध्ये घे. मागचं निघाले काय?
काहीच नाही.
हे बघा मित्रांनो, फायनली आपण रायगडाच्या ठिकाणी आलो, जिथं शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती बसवलेली आहे, समाधी. त्याच ठिकाणी आपण आलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तिथं कॅमेरा शूटिंग काढायचं परमिशन आहे की नाही बघू. चला दाखवतो दरवाजा. आणि हे आपले महाराज. हे बघा मित्रांनो, हे सगळं दृश्य त्या गेटमधलं आहे. तुम्ही बघत असाल किती छान आणि किती मजबूत काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
इथं टाइमपास करायचं काय? बघतील ना, बघतील आलं पार पडलं.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान दिसतंय, किती सुंदर असं दिसतंय. मोठ्या मोठ्या पर्वतरांगा, परत शिवाजी महाराजाचे जे बनवलेलं आहे ते किती छान दिसतंय बघा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
सो फायनली मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ हा मित्रांनो लेट आला आहे तर समजून घ्या. आम्ही 20 मार्चला फिरायला गेलो होतो. महाड सत्याग्रहाचा, महाड 14 सत्याग्रहाचा दिवस होता तेव्हा आम्ही गेलो होतो रायगडावर सुद्धा. तर हा व्हिडिओ उशिरा येत आहे, समजून घ्या. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला, Jay Shivray, Jay Bhim, जय भारत, जय संविधान आणि सॉरी परत एकदा. तर चला बाय.